काँग्रेसतर्फे वणी मध्ये महाआरोग्य शिबिर संपन्न. माजी आमदार वामनरावजी कासावार यांचे नेतृत्वात 450 रुग्णांनी घेतला लाभ. वणी येथे 15 सप्टेंबर रोजी काँग्रेस पक्षातर्फे लोढा हॉस्पिटल येथे मोफत महाआरोग्य सुपर स्पेशालिटी शिबिर संपन्न झाले. सदर शिबिर हे सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत होते. सदर महाआरोग्य सुपर स्पेशालिटी शिबिराचे उद्घाटन हे चंद्रपूर, वणी व आर्णी लोकसभेच्या खासदार श्रीमती प्रतिभाताई धानोरकर यांनी केले. सदर उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी सौ संध्याताई सव्वालाखे, प्रदेशाध्यक्ष महिला काँग्रेस यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर आयोजन हे माजी आमदार वामनरावजी कासावार यांचे नेतृत्वात प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य डॉक्टर महेंद्र लोढा यांनी आयोजित केले होते. सदर उद्घाटन प्रसंगी खासदार श्रीमती प्रतिभाताई धानोरकर यांनी आरोग्य शिबिर हे नेहमीच होतात, परंतु सुपर स्पेशालिटी आरोग्य शिबिराचे आयोजन करणे ही कठीण बाब आहे. परंतु डॉक्टर लोढा यांनी जी हिंमत दाखवली ती खरोखरच कौतुकास्पद असल्याचे सांगितले. महाराष्ट्र राज्य महिला काँग्रेस प्रदेश अध्यक्ष सौ संध्याताई सव्वालाखे यांनी आपल्या मनोगतमध्ये वणी विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्ष हा विविध उपक्रम राबविणारा मतदारसंघ असल्याचे सांगितले. अशा प्रकारचे मतदारसंघामध्ये उपक्रम राबविणे हे क्वचितच कौतुकास्पद बाब असल्याचे सांगितले. सदर शिबिरामध्ये डोळा, हडी, सर्दी, खोकला, बीपी, हार्ट, किडनी इत्यादी अनेक रुग्णाची तपासणी करण्यात आली. प्रसंगी माजी आमदार वामनरावजी कासावार यांनी अनेक रुग्णाकडे स्वतः जाऊन आपुलकीने चौकशी केली. सदर आरोग्य शिबिराकरिता अनेक डॉक्टरांची टीम उपस्थित होती. त्यामध्ये प्रामुख्याने पोट विकार बाबतचे डॉक्टर सागर बोथरा, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप वर्धने, नॅरो स्पाइसचे डॉक्टर सुशील भोगावार व डॉक्टर अंकित डावरे, मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतीक उत्तरवार, मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण पंत, वंध्यत्व व स्त्री रोग तज्ज्ञ प्रमोद येरणे व डॉक्टर ऐश्वर्या डोरे, जॉईंट रिप्लेसमेंट तज्ज्ञ डॉक्टर अंबर डोरे यासह बालरोग तज्ज्ञ डॉक्टर, सर्जरी तज्ज्ञ, जनरल फिजिशियनचे डॉक्टर, नेत्ररोग तज्ज्ञ इत्यादी अनेक रोगांचे उपचार करणाऱ्या डॉक्टरांचा समावेश आहे. सुपर स्पेशालिटी महाआरोग्य शिबिराचे प्रमुख आयोजक डॉक्टर महेंद्र लोढा यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी यापुढे देखील 21 सप्टेंबरला मारेगाव येथे अशाच प्रकारचे सुपर स्पेशालिटी महाआरोग्य शिबिर आयोजित करणार असल्याचे सांगितले. सदर शिबिराकरिता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व सदस्यगण यांनी उपस्थित राहून सहकार्य केले. सदर सुपर स्पेशालिटी महाआरोग्य शिबिर प्रसंगी आमच्या प्रतिनिधीने प्रमुख आयोजक डॉक्टर महेंद्र लोढा यांची मुलाखत घेतली आहे.
सदर मुलाखत आम्ही जनतेकरिता प्रसारित करीत आहोत. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
डॉक्टर साहेब, तुम्ही आज महाआरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे, कोणत्या पक्षाच्या वतीने आणि कोणाच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेलं आहे आणि या महाआरोग्य शिबिरामध्ये नेमक्या कोणकोणत्या आजाराचा समावेश होता या संदर्भात सांगा.
मागील 15 दिवसापासून वणी विधानसभेच्या विविध भागात महाआरोग्य शिबिरे चालू आहे. हे शिबिर आपल्या चंद्रपूर वणी लोकसभा क्षेत्राच्या माननीय खासदार प्रतिभाताई धानोरकर तसेच काँग्रेस पक्षाचे नेतृत्व तथा माजी आमदार वामनरावजी कासावार साहेब यांच्या नेतृत्वात आयोजक म्हणून मी डॉक्टर महेंद्र लोढा या शिबिराचं आयोजन केलेले आहे. मागील आठवड्यात मुकुटबन येथे सर्वरोग निदान शिबिर झाले, तिथेही रुग्णांचा खूप उदंड प्रतिसाद लाभला. जवळपास 950च्या वरती पेशंटला तिथे तपासणी झाली. सर्व पेशंटला तपासणी, ECG, रक्त तपासणी, औषध वाटप या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि आज दिनांक 15 रोजी वणी येथे लोढा हॉस्पिटल येथे या शिबिरात जे आपल्या भागात ज्या सुविधा उपलब्धच नाही आहे, जसे हृदयरोग तज्ज्ञ, मेंदुरोग तज्ज्ञ, किडनी रोग तज्ज्ञ, तुमचे मेंदुरोग तज्ज्ञ, मणक्याचे तज्ज्ञ हे चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ इथून सर्व डॉक्टर्स आज टीम आली होती आणि सकाळी 1 वाजल्यापासून ते आता 5 वाजत आहे. हे सतत शिबिर झालं. आज जवळपास 400पेक्षा जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि या शिबिरात प्रत्येक पेशंटला ज्या काही त्याच्या आजार होतं, साधारण कोणाला हृदयरोग होता तर त्यांचा 2D echo काढून देण्यात आला, ECG काढून देण्यात आला, ब्लड शुगर तपासण्यात आल्या. ज्या रुग्णांना ज्या गोष्टीची आवश्यकता होती त्या सर्व गोष्टी इथे आज करून देण्यात आल्या, त्या निःशुल्क करून उपलब्ध करून देण्यात आल्या. आणि या आजारावर जेवढे काही औषध आम्हाला देता येईल ते औषध पण दिले. एकच उद्देश आहे, सध्या आपण पाहतोय की सर्वीकडे खूप साऱ्या रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे, लोक परेशान आहे, दवाखान्यात बेड मिळत नाही आहे, लोकांकडला पैसा संपलेला आहे. श्रीमंत लोक आहेत हे तर कुठे शहरात जाऊन इलाज करू शकतात, परंतु वणी विधानसभेत आज आपण बघतो बहुतांश रुग्ण हे गरीब आहेत आणि यांच्यासाठीच काँग्रेस पक्ष, काँग्रेस वणी विधानसभातर्फे या रुग्णांची एक आपली सामाजिक जबाबदारी म्हणून विविध ठिकाणी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. येणाऱ्या शनिवारी याने दिनांक 21 रोजी असंच शिबिर हे मारेगाव येथे आयोजित करण्यात येणार आहे. हे तर सर्व तज्ज्ञ राहणार आहे, सोबतच अजून काही तज्ज्ञ म्हणजे डोळ्याचे डॉक्टर, लहान मुलांचे डॉक्टर हे पण उपलब्ध राहतील आणि ही सेवा दिल्या जाईल.
मला हे सांगा सर, आता काँग्रेस पक्षाने ठिकठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम राबवत आहे, अशा संदर्भामध्ये तुम्ही एक वणी शहरचे अध्यक्ष आहे काँग्रेस पक्षाचे आणि राज्य कार्यकारिणीवर तुमची चांगली पकड आहे. या संदर्भामध्ये तुम्हाला विधानसभेची तुमची तयारी आहे का आणि तुम्ही उभे राहणार का?
तशी गोष्ट आहे, बरोबर आहे तुमचं. माझं तसा फील्ड हे सामाजिकच आहे, परंतु समाजाची सेवा जर तुमच्याकडं जर काही सरकारी शक्ती असेल, म्हणजेच काही तुम्ही जर कुठले पदाधिकारी असणार आहात, आमदार म्हणा, खासदार म्हणा, काही ज्या काही गोष्टी आहेत, ती जर ताकद असेल सोबत आणि जर तुमचा समाजसेवेचा वसा घेतलेला असेल, तर ही दोन्ही जर कॉम्बिनेशन झालं तर खूप झपाट्याने आपल्याला लोकांचा विकास करता येतो, लोकांसाठी काम करता येतं. आणि आपण बघतोय सर्व इलेक्शनमध्ये सर्वजणच आता आपली आपली दावेदारी करत आहे. मी मागील 8 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात तसेच राजकीय क्षेत्रातून वावरत आहे, त्यामुळे माझी दावेदारी ही तशी नैसर्गिकच आहे, भक्कमच आहे आणि माझा अधिकार आहे, कारण की मी एक डॉक्टर आहे, समाजाचं काम करतो आणि एक शिकल्या सवरल्या लोकांचं मी खूप चांगल्या रीतीने तिथं प्रश्न मांडू शकतो. आपण बघतोय बेकारी आहे, रोजगार नाही आहे लोकांना, गरिबी आहे, शेतमजुराचे प्रश्न आहेत. याच्यावर जर आपल्याला कुठं काही आवाज उचलायचा असेल तर मला वाटतो मी हा एकदम योग्य उमेदवार राहील. मी माझ्या पक्षाला उमेदवारी मागितली आहे आणि मला विश्वास आहे पक्षाला पण माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी देण्यात येईल.
बरं सर, या महाआरोग्य शिबिराच्या निमित्ताने आणि वणी विधानसभा मतदारसंघाच्या निमित्ताने किंवा हे उद्देश ठेवून तुम्ही वणीकर जनतेला कोणता संदेश द्याल?
वणीकर जनतेंना संदेश असा आहे की सध्या कुठलाही आजार हा जरी आपल्याला असं वाटत असेल की कमी आहे, काही जास्त झालं नाही, आणि अंगावर खूप रुग्ण काढतात आणि मग आम्ही पाहतो की रुग्ण अशा स्थितीत येतो की तो गंभीर झालेला असतो. माझं एकच एवढं म्हणणं आहे, कुठलाही आजार असेल, आज वणी क्षेत्रात आपल्याकडे वैद्यकीय क्षेत्रात चांगल्या उपलब्ध आहेत, खूप सगळ्या प्रकारचे डॉक्टर उपलब्ध आहे. रुग्णांनी त्वरित डॉक्टरांना दाखवून जो काही या प्राथमिक उपचार जर करून घेतले तर पुढील समस्या उद्भवणार नाही.
धन्यवाद सर, तुम्ही News 24ला मुलाखत दिला, आम्ही आपले आभारी आहोत. Thank you sir.